सुदीप, काय बनवलं रे? फुलं? कसलं फुले? कसलं फुले? तर ह्या आमच्या रोहिणीताई आहे, ज्या मुलांना स्वयंपाकासोबतच वेगवेगळ्या व्यवसाय प्रशिक्षण देत असतात. ही माझी आई आहे, ती देखील इथे हे पहा. बाई, तू काय करते का? हां हां ना. आजीबाई काय करतायत? आजीबाई तुम्ही काय करतायत? हां
गुंडाळायचे दोरे.
हो ना. तर आणि मयूर, तू काय केलं?
अगरबत्त्या.
अगरबत्त्या. अरे वा, छान. मग उद्या आपण जाऊया. देवेंद्र, आणि तू काय करतो रे इकडे? अगरबत्त्याच करतोय का? बरं, ठीक आहे, चालेल. इंद्रधनुष्य जो ग्रुप आहे त्याच्या अध्यक्षा आदरणीय राजश्रीताई बोरकर यांच्या माध्यमातून दरवर्षी मिनथडी हा कार्यक्रम घेतला जातो. मिनथडीची जत्रा म्हणूया आपण. तर ह्या जत्रेमध्ये आपल्या जुन्नर तालुक्यातील अनेक लोक तिथे वेगवेगळ्या पद्धतीने त्यांचे स्टॉल लावत असतात, त्यांच्या त्यांनी बनवलेल्या वस्तू विक्रीसाठी ठेवत असतात. आणि ह्या इथे जे स्टॉल असतात त्या स्टॉलला एक मिनिमम भाडं असतं आणि हे संपूर्ण भाडं जे आहे ते आपले नारायणगावचे आणि अर्थातच आपल्या नंदनवन संस्थेचे आपले शुभचिंतक आदरणीय सचिनभाऊ गायकवाड हे देखील त्यांच्या म्हणजे ते आपल्याला दरवर्षी आपल्या ह्या मिनथडी यात्रेमध्ये आपल्याला एक स्टॉल घेऊन देत असतात. त्याचं संपूर्ण भाडं ते भरतात आणि त्याच्यातून एकच उद्देश असतो की आपलं काम समाजापर्यंत यावं आणि लोकांना या मुलांबद्दल एक माहिती व्हावी आणि आपल्या कामाचा जास्तीत जास्त प्रचार आणि प्रसार व्हावा. यासाठी आदरणीय सचिनभाऊ गायकवाड असतील किंवा त्यांच्या सौभाग्यवती शिल्पाताई गायकवाड असतील किंवा आमच्या सचिनभाऊंच्या मातोश्री त्या देखील आपल्या या इंद्रधनुष्यच्या मेंबर आहेत. तर दरवर्षी त्या आम्हाला नेहमीच इथे स्टॉल उपलब्ध करून देतात. खरं तर आर्थिक देणगी देणं असेल, वस्तुरूप देणगी देणं असेल, असे अनेक दाते नेहमीच आपल्या संस्थेला मदत करत असतात. परंतु हा एक वेगळा विचार की आपल्याला इथे केवळ नुसतं तुम्हाला आर्थिक मदत न करता की तुम्ही अर्थार्जन कसं करू शकाल या अनुषंगाने देखील आमच्या या नंदनवनातील मुलांनी बनवलेल्या वस्तूंचा स्टॉल लावणार आहोत. तर त्याच्यासाठी अगरबत्तीसोबतच आता हा नव्याने असे आम्ही हे पाऊच तयार केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आम्ही जी अगरबत्ती आहे ती ह्या अशा पाऊचमध्ये आम्ही देणार आहोत. हे थोडंसं क्रिएटिव्ह काम आहे आणि त्यामुळं आम्ही ह्या मुलांकडनं, कारण तुम्ही पाहता की ही सगळी मुलं जी आहे ही अठरा वर्षाच्या पुढील मुलं आहेत आणि त्यामुळं त्यांना आपण त्यांच्या कामामध्ये नेहमीच व्यस्त ठेवत असतो. तुम्ही पाहाल की इथे आम्ही काही फुलं बनवतोय. म्हणजे खरं तर ही मुलं आहेत, मुलं त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं ते काम करत असतात, परंतु मला सांगायला या व्हिडिओच्या माध्यमातून आनंद वाटतो की माझी आई असेल, आजी असेल किंवा आत्या असेल किंवा आमच्या वाड्यातील अनेक महिला इथे येऊन दुपारच्या या मुलांमध्ये मदत करत असतात. आणि त्या अनुषंगाने तुम्ही पाहाल की हे सगळे लोक इथे विविध पद्धतीनं विविध वस्तू बनवत असतात. मग त्याच्यामध्ये ऑल हँगिंग असेल किंवा अगरबत्ती असेल, दिवे असतील, तोरण असेल, अशा सगळ्या वस्तू आम्ही उद्या विक्रीसाठी ठेवणार आहोत. तर नक्की या मिनथडी जो फेस्टिवल आहे म्हणजे इंद्रधनुष्य आयोजित, तर तिथे आपण आपला स्टॉल लाव लावलेला आहे. तर तुम्ही नक्की या आणि आमच्या या स्टॉलला भेट द्या आणि आमच्या मुलांनी बनवलेल्या वस्तू खरेदी करा आणि त्या ज्याच्यामुळे आमच्या मुलांना आणखी काम मिळेल आणि त्यांना स्वावलंबी बनवण्यामध्ये जास्तीत जास्त मदत होईल. चला तर मित्र हो, धन्यवाद. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ राहो.